नमस्कार मित्रांनो, आज एका न्यू ब्लॉग मध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या बागेची सीताफळ छाटणी चालू आहे. ती कशा प्रकारे केली आहे ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मित्रांनो, पाहूया सीताफळ छाटणी. तुमचं नाव सांगा.
नितीन गायकवाड, तसे हालदेवडी म्हणून चालते, हालदेवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. येथून अजित क्षीरसागर, गाव चिरगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या बागेत छाटणी करायला मी आलो आहे. ते आमच्या पाहुणे आहेत. तर कशी करायची तुम्हाला मी धावतो. तर सगळ्यात आधी मधला स्टंप काढायचा. हा काढलेला आहे. किंवा असं बारका एखादा असेल तरी तो काढून घ्यायचा, म्हणजे म्हणजे जेणेकरून आपल्याला सूर्यप्रकाश बुडापर्यंत पडला पाहिजे.
कंप कशासाठी काढायचं?
आता काही काढलाय, ते मधला स्टंप काढलाय. काय तर ही जागा मोकळी, सूर्यप्र सूर्यप्रकाश बुडापर्यंत पडला पाहिजे.
सूर्यप्रकाश बुडापर्यंत पडला पाहिजे.
आणि त्यानंतर हे डोळा आहेत, हे दोन तीन तीन डोळ्यापर्यंत हाणायचे.
कट करून घ्या.
हा, हे अशा प्रकारे कट करून घ्यायचे. एखादा अडचणीमधला असेल तर तो तो काढून टाकायचा. ठेव. ही अशी बारीक वाळलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या फळाला टच होत नाही.
म्हणजे बागाची पूर्ण विरळ करून घ्यायची.
बागाची हा आतमधनं बागाची बिर्याणी करून घ्यायची.
तीन डोळ्यावर मार.
तीन डोळ्यावरनं मारायचा. ह्यामध्ये वाळं राहून ही लक्षात घ्यायचं फक्त.
त्यातली माल काडी आणि शूट काडी कुठली ओळखायची?
ही शूट काडी, ही मालकाडी.
म्हणजे मोठी जी काडी आहे ती मा शूट काडी, लहान काडी आहे ती माल काडी.
शूट काडी, मालकाडी, जेणेकरून माल लहान काडी लागतो.
झाड पूर्ण डेरबाज दिसायला.
डेरे बागात दिसलं, दिसायला पण डेरे बाग दिसते आणि विरवणी पण मस्त पैकी झाली.
हम्म.
विरवून चांगलं घ्यायचं आधी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे झाडाची छाटणी झाली आहे. तरी तुमचा नंबर सांगा.
आमचा नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ चोपन्न छत्तीस एकोणचाळीस. अशा प्रकारे तुम्हाला आंब्याची, सीताफळाची, पेरूची, अ, डाळिंबाची छाटणी करून मिळेल.
योग्य दरात.
योग योग्यमध्ये करून देऊ, योग्य दरात.
योग्य दरात.
आधी आहे.
पावणे.